श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल होती गणेश जयंती आणि गणेश जयंतीचे जे उपाय सांगितले आहेत ते बऱ्याच जणांचे कमेंट आले की ताई आम्ही कधी करू शकतो ते परत, किंवा काल काही कारणानं आम्ही नाही करू शकलो तर आम्हाला पुन्हा कधी करता येतील. तर कोणत्याही चतुर्थीला किंवा कोणत्याही मंगळवारी, शक्यतो चतुर्थीला तुम्हाला काल सांगितलेले कोणतेही उपाय करता येतील. म्हणजे असं काही नाही आहे की ते फक्त कालच्याच दिवशी करायचे होते. तुम्हाला करायचे असतील तर खूप छान छान उपाय व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. कुठल्याही मंगळवारी किंवा कोणत्याही चतुर्थीला करा. शंभर टक्के इच्छापूर्तीसाठीचे मी उपाय सांगितलेले आहेत. तुमचं अगदी घराचं स्वप्न असू दे, गाडीचं स्वप्न असू दे, तुमची जी काही स्वप्न असतील, जर तुम्ही मेहनत करत असाल, प्रामाणिकपणे कष्ट करत असाल तर त्या स्वप्नांना आपल्याला जो नशिबाचा भाग लागतो तो त्या उपायांनी जोडला जातो. बाकी सगळं बघा कष्टावरच आहे. कष्ट केले तरच आपण या दुनियेमध्ये टिकू शकतो आणि कष्ट केले तरच आपण पुढे जाऊ शकतो. असं नाही आहे कुठंही की उपाय केले आणि तुमच्या आयुष्यामध्ये वरून पैसा येतोय किंवा कुणीतरी आणून ठेवतंय, कुणीतरी आणून देतंय, असं कधीही होत नसतं. अशा टायटलला कुणाच्याही फसू पण नका तुम्ही की करोडोचा फायदा होईल, अब्जोंचा फायदा होईल, असा होत नसतो. समजा तुम्ही पाचशे कमवताय, त्याचे हजार होतील, सातशे होतील, दीड हजार होतील, देवकृपेनं दोन हजार सुद्धा रोजचे होतील. आणि असं करत करत तुमच्याकडे पैसा साठू लागेल. म्हणजे मी तर हा कधीही दावा माझ्या चॅनलवर करत नाही की तुम्हाला एका तासात एवढे मिळतील. हे चुकीचं आहे, ही फसवणूक आहे आणि हे कधीही मानू नका. तुम्ही जरी कुठं वाचलत की एक तासात एक लाख मिळतील, एका रात्रीत एवढे मिळतील, तर ते खोटं असतं. म्हणजे माझा ह्याच्यावर विश्वास नाही आहे. सेवा पण दीर्घकाळ करावी लागते, उपाय पण दीर्घकाळ करावे लागतात, कष्ट पण सातत्याने करावे लागतात, त्याशिवाय कर्म चांगले ठेवावे लागतात. ह्या सगळ्याची जोड असेल तर या उपायांचा नशिबाला शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला मिळतो, याची मात्र मी खात्री देऊ शकते. कारण मी जे उपाय सांगते ते नेहमी ज्योतिषशास्त्रीय आधारित उपाय असतात. असेच कुठलेही इथं हे टाका, तिथं ते टाका, या झाडाला स्पर्श करा, असे मी कधीही उपाय तुम्हाला सांगत नाही. कारण आजकाल यूट्यूबला उघडेल तेव्हा असे उपाय खूप बघायला मिळतात आणि आश्चर्य वाटतं की असं काही असतं का? असं खरंच कधी नसतं. तुम्हाला पटतं का नाही मलाही सांगा की या गोष्टी किती बरोबर आहेत. आता मी जे सांगते त्या उपायांमध्ये त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के तर मी सेवा सांगते आणि पंचवीस टक्के उरलेले असे उपाय असतात ते ज्योतिषशास्त्र आणि लाल किताबामध्ये स्पष्ट लिहिलेले आहेत. आता तुम्ही बरेच जण मला विचारतात, आज रविवार आहे म्हणून थोडी निवांत बोलते, की ताई तुमच्याकडे हे उपाय कुठून येतात? तर ज्योतिषशास्त्रामध्ये आणि लाल किताबामध्ये असे अनेक उपाय आहेत जे तुम्हाला मी वारंवार सांगत असते आणि काही उपायांची भरपूर माझ्याकडे ग्रंथ देखील आहेत आणि काही उपाय मी स्वतः अनुभवलेले, सिद्ध केलेले, स्वतःचे सुद्धा उपाय मी तुम्हाला बरेचसे सांगत असते. तर आता विषय आहे, आज आहे वसंत पंचमी. वसंत पंचमी कालच सांगितलं मी, माता सरस्वतीला समर्पित दिवस आहे. माता सरस्वतीचे पूजन तुम्हाला आजच्या दिवशी मुलांसाठी करायचे आहे. आणि कालच्या रात्रीच्या म्हणजे काल संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये उशीखाली काय ठेवायचं ते एक आणि अजून एक असा सुंदरसा व्हिडिओ केलेला आहे. कालचा व्हिडिओ नक्की जाऊन बघा, कारण रात्री मी तो व्हिडिओ अपलोड केल्यामुळे खूप कमी जणांनी तो व्हिडिओ बघितला आहे. आता आजच्या व्हिडिओमधले उपाय बघूया की तुम्हाला तुमची जर मुलं लहान आहेत, म्हणजे तरी दीड, दोन, अडीच या वर्षांचे आहेत, जे वही पेन, पाटी पेन्सिल घ्यायला आता तुम्ही त्यांना आणली आहे हौसेनं, पण त्यांनी आत्तापर्यंत फक्त गिरगोटा केलेला आहे, अशा मुलांसाठीचा उपाय आहे. अशा मुलांच्या हातामध्ये पेन्सिल द्या, पाटी घ्या, नसेल तर विकत आणा आणि वसंत पंचमी दिवशी म्हणजे आजच्या दिवशी त्यांच्या हातात पेन्सिल ठेवून तुमचा हात घेऊन एम लिहा. एम म्हणजे कुठला दाखवते, नाही तर बऱ्याच जणांचा गोंधळ होतो. आता तुम्हाला याच्यात फ्रंट कॅमेरामुळे तो उलटा दिसू शकतो, पण मी व्यवस्थित एम काढून तुम्हाला दाखवते. हे बघा, आता फ्रंट कॅमेरामुळे उलटा दिसतोय तुम्हाला. एम काढून मुलांच्या हातून घ्या आणि मग पाटी ती त्या पाटीची पूजा करा. म्हणजे मुलांना शिक्षण देण्यासाठीचा आजचा दिवस खूप उत्तम आहे. अशी मुलं ज्यांच्याकडून तुम्ही आज एम काढून घ्याल अशा मुलांची प्रगती खूप जास्त होते. हाच उपाय तुम्ही दहा वर्षापर्यंतच्या मुलांकडून पण की घे पाटी किंवा घे वही पेन आणि एम लिहून काढ दहा वेळा. आता मी पण ओवीकडनं लिहून घेणार आहे. एम काढ आजच्या दिवशी अकरा वेळा एम काढ, एकवीस वेळा एम काढ, असं मुलांकडून तुम्ही दहा वर्षापर्यंतच्या मुलांकडून पण करून घेऊ शकता. दुसरा उपाय आहे तो म्हणजे आता स्पर्धा परीक्षा, बारावी, दहावी, पोलीस परीक्षा, स्पर्धा परीक्षा, इंटरव्ह्यू असे अनेक लोकांचे प्रॉब्लेम असतात की अशा वेळेस काय करावं. तर तुम्हाला सांगते की आजच्या दिवशी मुलांच्या परीक्षेला, आता समजा हा पेन आहे, तर कुठला पेन तुमच्या मुलांना लागतो परीक्षेसाठी, वेगवेगळ्या क्वालिटीचे पेन मुलं वापरतात. तर आजच्या दिवशी परीक्षेसाठी समजा दोन तीन पेन लागणार आहेत, तर ते आजच्या दिवशी खरेदी करा. घरी आणलेत की हळद आणि तांदळाचं पीठ किंवा हळद आणि तांदूळ मिक्स करा आणि पेनावर एम लिहा. आता तो व्यवस्थित लिहिला जाणार नाही हे मलाही माहिती आहे, इथं टोपणाच्या इथे वगैरे लिहा, जिथं लिहिला जाईल तिथं एम लिहा. तीन ते चार पेनांवर, दोन मुलं असतील तर दोघांचे पेन मिळून एम लिहा. त्यानंतर त्या पेनाची सरस्वतीच्या पुढे ठेवून किंवा देवघरात ठेवून पूजा करा आणि मग ते पेन त्यांच्या परीक्षेसाठी ठेवून द्या. परीक्षेला जाताना मात्र पुसून द्या, उगाच त्याच्यावरनं काहीतरी व्हायला नको.
पुसून द्या आणि त्याच पेनाने मुलांना म्हणायचं स्पर्धा परीक्षेचे किंवा ज्या काही परीक्षा आहेत त्याचे पेपर लिहा. उत्तम ते काम करतील. म्हणजे अभ्यास केलाच पाहिजे विद्यार्थ्यांना आणि आईंना आईला पण मी सांगेन की तुमच्या मुलांनी जर वर्षभर अभ्यासच केला नाही आहे तर हा उपाय लागू होणार नाही. अभ्यासू मुलं जी कष्ट करतात पण परीक्षेत अचानक खूप घाबरतात, ज्यांना दडपण येतं, ज्यांना विसरलं जातं लिहिता लिहिता, अशांसाठी हा उपाय आहे. आता काही मुलांची तक्रार असते बघा, बोबडे बोलतात, म्हणजे मोठी झाली तरी स्पष्ट बोलत नाही, तोत्र बोलतात किंवा अडकत अडकत बोलतात, ल ला र म्हणतात, र ला ल म्हणतात, ळ म्हणतात, ड ला ट म्हणतात. अशी अनेक मुलं आहेत जी स्पष्ट बोलू शकत नाहीत. त्यांच्यासाठीचा पुढचा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक लाकडी बासरी आणायची आहे. बासरी आणली की त्यामध्ये तुम्हाला ते जे छिद्र असतात बासरीचे त्यामध्ये मध भरायचं आहे आणि मग ती बासरी मेणबत्तीचं मेण वितळून त्याच्यावर पूर्ण ते मेण लावायचं आहे. सगळी बासरी झाकायची आहे आणि मग छोटी आणलीत तरी चालेल, मोठी आणलीत तरी चालेल. आणि ही बासरी एखाद्या ठिकाणी झाडाच्या खाली मातीमध्ये दाबायची. घरच्या झाडाच्या खाली दाबलीत तरी चालेल, अंगण असेल तर, किंवा बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली, पिंपळाच्या, वडाच्या, उंबराच्या अशा चांगल्या झाडाखाली तुम्हाला ती मातीत दाबायची आहे. तुम्हाला फरक जाणवेल की मुलं स्पष्ट तुमची बोलू लागतील. आता अजून एक उपाय जो काल सांगितलाय पण बऱ्याच जणांनी व्हिडिओ बघितला नाहीये म्हणून सांगते. आजच्या दिवशी डाळिंबाच्या काडीला मधात बुलव बुडवून मुलांच्या जिभेवर एम लिहा. ही मुले अत्यंत पुढे हुशार होतात, अभ्यासात मन लागतं त्यांचं, चंचलता कमी होते आणि परीक्षेमध्ये आपोआपच ते चांगले अभ्यास करून चांगल्या प्रकारे पास होतात. जर डाळिंबाची काडी नसेल तर सोन्याच्या काडीने किंवा ह्याने कशाने सोन्याच्या काडीने सुद्धा तुम्ही ते लिहू शकता. सोन्याच्या कोणत्याही वस्तूने सुद्धा तुम्ही ते लिहू शकता. एम मंत्र जिभेवर लिहायचा आहे. दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, घरात एकूण जेवढी मुलं असतील त्यांच्या जिभेवर हा लिहायचा आहे. पिरियड असतील तरीही करू शकता, फक्त सरस्वती पूजन करू शकत नाही, मुलांच्या जिभेवर तुम्ही लिहू शकता. आता एक शेवटचा उपाय सांगते, त्यासाठी तुम्हाला प्लेन एक व्हाईट पेपर लागेल, एवढा छोटासा असा चौकोनी पेपर घ्यायचा, त्याच्यावर एक गोल काढायचा, त्या गोलावर सगळ्यात वरती मुलाचं नाव लिहायचं. आता समजा माझ्या मुलीचं नाव आहे ओवी, तर त्या गोलावर सगळ्यात वरती ओवी लिहायचं. दाखवते करून मी. काय होतं, फ्रंट कॅमेरा असल्यामुळं उलटं दिसतं. हा झाला गोल. त्यानंतर वरती नाव लिहायचं, हे झालं नाव. आणि त्यानंतर जे अंक सांगते, आणि त्याच्या खाली एम. हे बघा, ओवी व वरती ओवी, इथं एकशे त्र्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न एच झेड, त्याचा उच्चार असतो हर्ज, एच झेड एकशे त्र्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न एच झेड हर्ज आणि खाली एम. आता हा गोल जो आहे तो कापून घ्यायचा. पुन्हा सांगते, उलटं दिसत असेल तुम्हाला. इथं तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं नाव, एका ह्याच्यात एकाच मुलाचं नाव, दुसरा गोल करा, दुसऱ्या मुलाचं नाव लिहू शकता. एकशे त्र्याऐंशी टिंब आडो सॉरी अठ्ठावन्न एच झेड हर्ज आणि खाली एम, एच झेड लिहा आणि खाली एम लिहा. आणि हा जो कागद आहे गोल कापून मुलं जिथं अभ्यास करतात त्याच्या समोर तो चिकटवा. त्यानंतर किती सुंदर फरक पडतो हे मला तुम्ही सांगू शकता की अभ्यासात कशी प्रगती झाली, मुलं कशी पुढं गेली किंवा काय त्यांच्यात फरक पडला, त्यांच्या मार्कातला फरक, हे सगळं मला सांगा. सोबतच मुलांना सरस्वतीला नमस्कार करूनच रोजच्या रोज अभ्यासाला जायला सांगा, म्हणजे परीक्षेला जायला सांगा. आणि रोजचा अभ्याससुद्धा करायला बसताना तुम्हाला मुलांना सरस्वतीला वंदन करूनच बसायला सांगा. आता अजून एक उपाय आहे, पिवळं चंदन मिळतं. पिवळं चंदन सुकं जे असतं ते सुकं चंदन घ्यायचं, ते आजच्या दिवशी सरस्वतीला व्हायचं, म्हणजे चरणांपाशी तिच्या ठेवायचं, असं एवढं एवढं चंदन ठेवायचं आणि मग ते एका डबीत भरून दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या ठेवायचं. आणि मग ते कुठल्याही मुलं परी परीक्षेला चालली की ते चंदन त्यांच्या कपाळाला लावायचं आणि त्यांना परीक्षेला किंवा इंटरव्ह्यू असेल त्याला जा म्हणून सांगायचं. आता हे उपाय तुम्ही वसंत पंचमी म्हणजे आजच्या दिवशीच करायचे आहेत आणि ज्यांना आजच्या दिवशी जमणार नाहीत त्यांनी कोणत्याही बुधवारी हे उपाय केले तरी चालतील. आता बरेच जण व्हिडिओ नंतर बघतील, अशांनी काय करायचं तर हे बुधवारी कोणत्याही उपाय तुम्ही करू शकता. प्रत्येक आईने मुलांसाठी हे उपाय करा. त्याचप्रमाणे अथर्वशीर्ष मुलांना म्हणायला लावा. अथर्वशीर्षांना मुलांची वाणी सुधारते, त्याचप्रमाणे मुलांची प्रगती देखील होते. त्यामुळे या दोन्ही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आणि या सगळ्यासोबत सगळ्या माझ्या विद्यार्थ्यांना, मी आता सगळ्या विद्यार्थ्यांच्या जवळजवळ आईसारखीच मी आहे, सगळ्या विद्यार्थ्यांना सांगेन की इतके कष्ट करा, इतके कष्ट करा की होतं कधीतरी आपण फेल होतो, कधीतरी आपल्याला घरातल्या वातावरणामुळे आपल्याला काही टेन्शन असतात, पण आपल्या अभ्यासावर ते काढू नका आणि आपला आपला अभ्यास करा. उत्तम मार्गदर्शन तुम्ही घ्या. या हे वय तुमचं नाजूक आहे, या वयामध्ये व्यसन लागू शकतं, वाईट नाद लागू शकतात, त्याच्यापासून लांब राहा. रागाचं वय आहे तुमचं, रागावर नियंत्रण ठेवा आणि चांगलं जीवन जगा. एक चांगली व्यक्ती बनायचं असेल तर त्याचं मूळ चांगलं असावं लागतं आणि आत्ताची जी भावी पिढी आहे ती तुम्ही मूळ आहात. तुम्हाला एक चांगलं नागरिक बनायचं असेल तर तुम्हाला चांगलं वागावंही लागेल. नुसते उपाय करून पूजा करून होत नाही, तर तुमच्या अंगामध्ये माणुसकी हवी आणि तुम्ही माणूस म्हणून चांगले हवात.
तर बघा, आजचा व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.